इयत्ता तिसरी, विषय मराठी, रानवेडी. मुलांनो, आज आपण रानवेडी या कवितेतील काही प्रश्नोत्तरे अभ्यास करूया. प्रश्न पहिला, लहानगी मुलगी कशाला भुलली? ए नदी, बी वारा, सी पर्वत, डी डोंगर. बरोबर उत्तर डोंगर. प्रश्न दुसरा, मुलगी कोठे हुंदडली? ए शाळेत, बी नदीवर, सी रानात, डी जंगलात. बरोबर उत्तर रानात. प्रश्न तिसरा, मुलीने कानामध्ये काय घातले आहे? ए बाळी, बी रानगवताची फुले, सी रिंगा, डी हार. बरोबर उत्तर रानगवताची फुले. प्रश्न चौथा, मुलीने नाकात चमकी सारखे काय घातले आहे? ए टंटणीची फुले, बी रानगवताची फुले, सी सोन्याची नथ, डी चमकी. बरोबर उत्तर टंटणीची फुले. प्रश्न पाचवा, बुरांडीच्या फुलाचा रंग कसा असतो? ए गुलाबी, बी निळा, सी लाल, डी पिवळा. बरोबर उत्तर पिवळा. प्रश्न सहावा, गडगडाट कशाचा झाला? ए वाऱ्याचा, ढगांचा, विजांचा, ढोल.
बी सी डी
बरोबर उत्तर ढगांचा. प्रश्न सातवा. नाद या शब्दाचा अर्थ काय? ए. छंद, जोम, साद, वाद.
बी. सी. डी.
बरोबर उत्तर छंद. प्रश्न आठवा. मुलीचे तोंड लाल का झाले? ए. पान खाऊन, लाली लावून, पानसांबरीचे बोंड खाऊन, लिपस्टिक लावून.
बी. सी. डी.
बरोबर उत्तर पानसांबरीचे बोंड खाऊन. प्रश्न नववा. मुलीने कशाचा नाच पाहिला? ए. हत्तीचा, मुलांचा, माणसांचा, मोरांचा.
बी. सी. डी.
बरोबर उत्तर मोरांचा. प्रश्न दहावा. मुलीने गळ्यात कोणत्या फुलांच्या माळ घातली? ए. जाई, चाई, बुरांडी, आंबा.
बी. सी. डी.
बरोबर उत्तर चाई. प्रश्न 11वा. पावसाचे सर येतात मुलगी कोठे लपली? ए. घरात, रानात, डोंगराच्या आडोशाला, शाळेत.
बी. सी. डी.
बरोबर उत्तर डोंगराच्या आडोशाला. प्रश्न 12वा. रानवेडी कवितेचे कवी कोण? ए. Raja Dhale, Tukaram Dhande, V.
B. C.
M. Kulkarni, Umakant Kanekar.
D.
बरोबर उत्तर तुकाराम धांडे.